नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर नुकताच काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर यांच्या अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तर टप्पा क्रमांक 2 आहे, तर याच्या अंतर्गत 20 लाख जे लाभार्थी आहेत तर यांना मंजुरी पत्र देण्यात आलं आणि 10 लाख जे लाभार्थी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये आधार संलग्न बँक खात्यामध्ये पहिला हप्ता आहे तर याचं वितरण करण्यात आलं. तर याच दरम्यान संपूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस तर यांनी सर्वात महत्त्वाची घोषणा केली. तर यामध्ये ग्रामीण भागामध्ये जी प्रधानमंत्री आवास योजना राबवली जाते तर याच्यामध्ये जे अनुदान दिलं जातं तर याच्यामध्ये आता भरघोस वाढ करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये यापूर्वी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांना 1,20,000 रुपये इतकं अनुदान दिलं जात होतं. याचबरोबर नरेगा अंतर्गत 28,000 रुपये अनुदान दिलं जात होतं आणि त्यानंतर शौचालय बांधणीसाठी 12,000 रुपये इतकं अनुदान दिलं जात होतं. म्हणजेच पाहू शकता की यापूर्वी 1,60,000 रुपये तुम्हाला घरकुल योजनेअंतर्गत हे जे सर्व लाभ आहेत ते दिले जात होते. आता याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील तर यांनी या अनुदानामध्ये भरघोस वाढ केलेली आहे आणि हा जो लाभ आहे तो आता 50,000 रुपयापर्यंत वाढवण्यात आला असून 2,10,000 रुपये इतकं अनुदान प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये जी योजना राबवली जाते तर याच्या अंतर्गत ही भरघोस वाढ करण्यात आलेली आहे. तर याच्या संदर्भातला GR देखील अधिकृत GR येत्या काही दिवसांमध्ये प्रसिद्ध होईल. आणि याचबरोबर दुसरी देखील महत्त्वाची घोषणा केली की जे 20 लाख लाभार्थी आहेत ज्यांना मंजुरी पत्र देण्यात आलं तर या सर्व ज्या लाभार्थ्यांना मोफत वीज पुरवठा देखील केला जाणार आहे. तर जी मोफत सोलार योजना आहे तर याच्या अंतर्गत जे 20 लाख लाभार्थी आहेत त्यांच्या घरावरती मोफत सोलार योजनेसाठीचं अनुदान दिलं जाणार आहे आणि जन्मभरासाठीची वीज त्यांना मोफत मिळणार आहे. तर अशा प्रकारे ह्या दोन मोठ्या घोषणा झाल्या. तर या अंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांना हे अनुदान मिळणार आहे आणि यानंतर जी योजना राबवली जाणार आहे तर यांना देखील हाच लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.